सोलापूर जनता सहकारी बँकेच्या वतीनं पूरग्रस्तांना 11 लाख रुपये मदतीचा धनादेश सेवा भारतीकडे सुपूर्द करण्यात आला.
सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे पूरग्रस्तांना 11 लाख रुपयांची मदत करण्यात आली. मदतनिधीचा धनादेश बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांच्या हस्ते सेवाभारतीकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी बोलताना बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले की, यापूर्वीही सोलापूर जनता सहकारी बँकेनं किल्लारी भूकंप, कारगिल युद्ध, सांगली आणि कोल्हापुरातील महापूर, कोरोना अशा अनेक घटनांवेळी गरजूंना मदतीचा हात दिला आहे. अर्थकारणातून समाजाची सर्वांगीण प्रगती साधण्याचा हेतू समोर ठेवूनच सोलापूर जनता सहकारी बँक कार्यरत असल्यामुळं बँकेकडून ही मदत कर्तव्य भावनेनं दिल्याचं बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी सांगितलं. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, सेवाभारतीचे प्रांत सचिव प्रदीप सबनीस, प्रांत सहसचिव अविनाश नाईक, सामाजिक आयाम प्रमुख तथा आपत्ती व्यवस्थापन प्रमुख सदानंद कुलकर्णी उपस्थित होते.